मुक्ताईनगर येथील इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्याचा शाळेत असताना हृदयविकाराचा झटक्याने मृत्यू झाल्याची घटना जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर मुक्ताईनगर येथे घडली असून जे स्कूल शाळेत ही घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. चैतन्य शंकर मराठे असे या मयत विद्यार्थ्याचे नाव असून मुलाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाल्यानंतर कुटुंबियांनी एकच आक्रोश केल्याचे वेळी पाहायला मिळाले. मुक्ताईनगर येथील जे ई स्कूलमध्ये शिकणारा चेतन शंकर मराठे या विद्यार्थ्याला अचानक शाळेत असताना हृदयविकाराचा झटका आल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. यावेळी मुक्ताईनगर येथील सरकारी रुग्णालयात त्याला यावेळी शवविच्छेदनासाठी त्याचा मृतदेह नेण्यात आला. नातेवाईकांनी यावेळी एकच आक्रोश केला आहे.